रामकृष्ण हरी मंडळी, मी Kishori Telwalkar journey with Kishori या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण MakarSankranti स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर मी सगळं साहित्य तर बाहेर काढून ठेवलंय. आधी आपण ते सगळं साहित्य पण बघूया आणि नंतर मग आपल्या रेसिपीला पण सुरुवात करूया. चला तर मग.
तर मी इथे शेंगदाणे घेतलेत, शंभर ग्रॅम शेंगदाणे आहेत आणि इथे तीळ घेतलेत जे चारशे ग्रॅम आहेत. आणि इथे अर्धा किलो मी गूळ घेतलाय जो मी आधीच चिरून घेतलाय, कारण की गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात मी गूळ चिरताना माझा हात कापला होता. सो मी आधीच गूळ पण सुद्धा कापून घेतलाय आणि इथे मी तूप घेतलंय. आधी मी सगळं भाजून घेते आणि मग आपण लाडू वळायला घेऊया.
तर तिथे आपली कढई सुद्धा तापली आहे आणि मी पहिले शेंगदाणे भाजून घेते. गॅस एकदम कमी ठेवलाय आणि कमी गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, कारण की जेवढं आपण कमी गॅसवरती त्यांना भाजू तेवढे ते खमंग भाजतील आणि आपले लाडू सुद्धा मस्त होतील. तर आता इथे आपले शेंगदाणे आता तडतडायला लागलेत, म्हणजे या स्टेजला आता शेंगदाणे पूर्ण भाजले आहेत, चांगले खरपूस भाजून झाले. आता मी शेंगदाणे काढून घेते आणि त्याच कढईत तीळ सुद्धा भाजून घेते. तर इथे तीळ जास्त नाही भाजायचे, एखाद दोन मिनिट भाजले तरी पण आपले तीळ लगेच भाजून जातात. शेंगदाणा थोडा टाइम लागतो, म्हणजे पाच सहा मिनिटं शेंगदाणे भाजायला वेळ लागतो. आता तीळ सुद्धा आपले भाजले आहेत, तीळ सुद्धा मी काढून घेते. आधी गॅस बंद करते. ते शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतले ते मी सोलते आणि त्यांना थोडंसं जास्त नाही फिरवायचंय मिक्सरला, थोडंसंच बारीक करायचंय, जेणेकरून त्याचे थोडेसे म्हणजे थोडे थोडेच तुकडे होतील. असे शेंगदाणे वाटून घ्यायचे आणि मिक्सरला हे तीळ सुद्धा लावून घ्यायचे. तीळ पण थोडेच लावून घ्यायचे, जास्त त्याची पावडर नाही करायचे. आधी मी सगळं सोलून घेते आणि मिक्सरला सुद्धा लावून घेते.
तर मी इथे शेंगदाणे सुद्धा चांगले बारीक करून घेतले, जास्त नाही केले, थोडे थोडे अख्खे सुद्धा ठेवले आहेत त्याच्यात. आणि ते तीळ तिळाची सुद्धा पेस्ट करून घेतले, ते सुद्धा एकदम बारीक नाही केले, थोडे जाडसरच ठेवले आहेत. आणि हे थोडेसे तीळ बाहेर काढून ठेवले आहेत, कारण लाडू बनवताना जर ते तीळ असेच टाकायला सुद्धा छान दिसतात लाडवात. आणि आता गूळ मी त्याचा पाक करून घेते. इकडे गॅसवरती कढई ठेवली आहे, ती कढई आपली छोटी पडत होती म्हणून हा दुसरा मी टोप घेतला आता. आता तो गरम झाल्यानंतर मग गूळ टाकून घेते त्याच्यात.
गूळ आता पूर्ण विरघळून घ्यायचा आहे, जास्त वेळ नाही ठेवायचा गॅसवर, थोडा वेळ आता विरघळू दे, जास्तीत जास्त दोन तीन मिनिटं विरघळल्यानंतर आता हा विरघळतोय. तर मंडळी आपल्या इथे पाक सुद्धा रेडी झालाय. जास्त पाक नाही बनवायचा आहे, एकदम फक्त गूळ विरघळेपर्यंतच ठेवायचं आहे. आता ह्याच्यात मी शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून घेते. ती ही सुद्धा कढई म्हणजे कमीच पडणार आहे वाटतं आता. सगळं एकदम मिक्स करून घ्यायचंय. जे आपण अख्खे तीळ ठेवले होते ते सुद्धा याच्यात टाकून घेते. आणि याच्यात एक चमचा तूप टाकायचंय. आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया आधी. जो आता गूळ वापरलाय तो साधाच गूळ वापरलाय, चिकीचा गूळ नाही वापरलाय. जर मी चिकीचा गूळ वापरला असता तर थोडे लाडू त्याने कडक होतात. साधा हे बॅटर थोडंसं घट्ट झालंय, त्याच्यात वेलची पूड सुद्धा टाकून घेते.
रेडी झालंय आणि ते गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे, कारण की जर गरम असतील आता तर लाडू वळले तरच आपले लाडू सुद्धा बनतील, नाहीतर ते फुटतील लाडू परत. तर हा आपला पहिला लाडू रेडी झालाय. आता अशा प्रकारे मी पटापट सगळे लाडू वळून घेते. तर मंडळी, मी आता एकटीच लाडू वळत होती आणि आपला बॅटर सुद्धा जरा गरम होतं, तर माझ्या मदतीलाही दोघं जण आले आहेत. हा पंकज आहे आणि ही चैत्राली आहे. मगाशी माझं नाव चुकलं होतं, पण आता मी बरोबर घेतलंय नाव तिचं. आणि आजचा जो पूर्ण व्हिडिओ शूट केलाय तो पंकजनेच केलाय. Thank you. हे जे लाडू आहेत ना, हे हे आकार उकार चुकलेले ते हिचे आहेत. चला तर मग आता पूर्ण आमचं पूर्ण लाडू वळून झाले ना की नंतरच भेटू डायरेक्ट. तर मंडळी, आपल्या इथे सगळे लाडू रेडी झालेत आता बनवून, एकदम नरम झालेत, खुसखुशीत आहेत. आता थोडे अजून थंड होत आहेत, मग थोडे अजून कडक होतील. आता आधी टेस्टिंगला सुद्धा देते. पहिला लाडू चैत्रालीला देते, ती सांगेल कसा झालाय. नरम झालाय ना?
होईल कडक थोड्या वेळाने.
चांगला लागतो ना? टेस्टला चांगला आहे ना?
हो.
ओके, ठीक आहे. दुसरा लाडू कॅमेरामॅनला सांग कसं झालाय.
खूप छान लाडू झाले.
मस्त झालेत ना?
मस्त झाले, खूप गोड झाले.
गोड झालेत ना आधी? ओके, ठीक आहे. तर मंडळी, आपल्या इथे तिळगुळ रेडी झाले आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.